नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर तुम्ही कशा आहात? तर आज आपण पाहणार आहोत गावरान पिठलं. तर हे कशा पद्धतीने बनवायचं, तर त्यासाठी आपण आता अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, शेंगदाणे, लसण, जिरे आणि अर्धा चमचा मीठ हे सर्व मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. तर हे एकदम बारीक नाही करायचं आपल्याला, थोडंसं जाडसर ठेवायचे. आणि हे सर्व बारीक करून घेतलं की आपण हे पिठल्याला फोडणी देणार आहोत. आणि आपण आता खास करून हे पिठलं बनवण्यासाठी लोखंडाचीच कढई वापरत आहोत, कारण हे पिठलं लोखंडाच्या कढईमध्ये बनवल्यामुळं खूप चवीला छान होतं. आणि तुम्ही पण तुमच्याकडं जर लोखंडाची कढई असेल तर पिठल्यासाठी लोखंडाचीच कढई वापरा, तुम्हाला नक्की चवीमध्ये फरक जाणवेल. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून मोहरी टाकले. मोहरी छान तडतडत आहे. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे घालायचे. आता जिरे पण घातले आपण. जिरे तडतडले की कढीपत्ता, कढीपत्ता पण तडतडला. आता आपण कांदा घालून घेतला. कांदा छान परतवून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये. त्यासाठी थोडंसं कांद्यासोबत मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे कांदा खूप पटकन शिजतो, पटकन त्याचा कलर चेंज होतो. आता आपण छान परतवून घेत आहोत कांदा. तर सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि सध्या असं वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या, भजी नवीन बनवण्यासाठी आपण खूप उत्सुक असतो. तुम्ही पण आता हे नवीन पिठलं आहे तर हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये काढून ठेवलेलं जे आपण सामान होतं मिरची आणि शेंगदाण्याचं, तर ते टाकून घेतले. आता ते टाकून फोडणीमध्ये आपण छान परतवून घेत आहोत. त्याच्यामध्ये आपण हळद पण टाकली. आता आपलं छान परतत आले. त्याच्यामध्ये आता आपण पाणी घातले. पाणी मी 1 ते 1.5 ग्लास घातलं असेल. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केले आणि आता ह्याला उकळी फुटली की आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालून पिठलं हटून घेणार आहोत. आता मी थोडं थोडंसं पीठ घालत आहे आणि खाली हलवत पण आहे. एकदम पीठ टाकलं तर पिठल्याच्या जास्त गुठळ्या बनतात, म्हणून हे पीठ थोडं थोडंसं टाकत राहायचं आणि खाली हलवत पण राहायचं. मी हे टाकत असतानाच ज्या गुठळ्या होत आहेत त्या थोड्या थोड्याशा फोडून पण घेत आहे. आणि हे पिठलं आपल्याला थोडंसं पातळच बनवायचे, जास्त घट्ट नाही आहे बनवायचं.
आता आपल्या जवळपास होत आले हटून आणि आता ह्याला किमान 7 मिनिटांसाठी शिजू द्यायचं. छान वाफ येऊ द्यायची आहे त्याला. थोडंसं पातळ आहे ते, आणखीन थोडंसं पीठ घातलं आहे मी. मी हटण्यासाठी कुठलीही आधुनिक पद्धत वापरली नाही आहे, पूर्णपणे एक पळीनेच हटत आहे ते. आणि गावरान पद्धतीने म्हटलं तर ते अगोदर ते तसं वापरायचे काडी वगैरे, पण आता माझ्याकडे ते काड्या उपलब्ध नाही आहेत म्हणून मी पळीनेच हलवून घेत आहे तिला. मी त्यात ज्या छोट्या छोट्या गाठी आहेत त्याच्यामध्ये त्या फोडून घेत आहे. आता छान उकळी फुटली आहे त्याला. आपल्याला अशीच उकळी फुटलेली असताना त्याला 5 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. पिठलं मस्त शिजून होतं आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा, खात राहा आणि मस्त राहा. आता आपलं पिठलं जवळपास शिजून होत आले, तर मी त्याच्यावर वरतून कोथिंबीर घातली. कोथिंबीर शेवटी घातल्यामुळं त्याचा जो वास आहे ना, तर तो खूप छान वाटतो पुन्हा शेवटी घातल्यामुळं. आणि एक गार्निशिंगचं काम पण छान होतं शेवटी घातल्यामुळं कोथिंबीर. आता मी ते वाढून घेत आहे. हे पिठले पातळ असल्यामुळे आपल्याला प्लेटीतच टाकावं लागते. त्याच्यासोबत मी ते ताट बनवलेले, आपले ताट वाढून झालेले आहे. बघा आता आपलं पिठलं.